खूप जास्तच पाऊस आहे. विलास, मजा येते ना? अक्षयची वाटच लावतो बघा ना. कुठलं गाव आहे काय माहिती, कुंभवड्यात घेऊन आला इथे वैभववाडीमध्ये. अक्षयचा बाप्पा.
अक्षय.
पावसाचा जुगाड. काय घातलंय? उभी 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 वळणे.
मस्त आहेत ना वळणा.
वळणे एकदम.
नागमोडी.
वाव, हा तर खरंच नाग आहे. नागमोडी नाही, नाग आहे, नाग. यांची मूर्ती दरवर्षी घोड्यावरच बसलेली असते, कारण यांच्या गावची काहीतरी परंपरा आहे यांच्या घरातली.
त्यांचं म्हणजे पूर्वीपासून बसवतात ते, आतापर्यंत तेच चालू आहे, चेंज नाही केले.
किती वर्ष झाली असतील तरी?
ते काय त्यांचं पूर्वजांचं, आमची पिढी गेली, त्याच्या पप्पांची, आजोबांची, सर्वांची गेली, आता काय माहिती. ते स्टार्टिंगपासून तेव्हा छोटे छोटे घोडे होते तेव्हा.
तर मित्रांनो, सकाळी पूजा वगैरे केली आणि नंतर मग नाश्ता वगैरे करून जरा आजूबाजूच्या गणपतीच्या पाया पडून आलो आणि आता जेवलो वगैरे आणि वैभववाडीला जायला निघतोय. मी वैभववाडीला बोललो ना, मित्राच्या घरी जातोय, तिथून मग विलासच्या घरी जाऊ राजापूरला आणि संध्याकाळी तिथूनच मग मी मुंबईला जायला निघेन. तर 2 दिवस कसे निघून गेले कळलंच नाही. बाप्पासाठी स्वतःचं दर्शन करायला मला घेऊन आले होते. तर निघतोय आता. सगळे घरातले माझ्यासाठी थांबले आहेत, जेवायचे वगैरे बाकी आहेत अजून. तर बघा, मी मुंबईला जायला निघतोय आणि सगळे माझ्या फॅमिली बघा. हे बघा, यांना कपडेच नाही.
त्याच्याशिवाय पर्यायच नाही त्याला.
काय टी शर्ट कुठे?
त्यासाठी तर गावाला येतो तो.
हे बघा बाय आपली. टाटा बाय, टाटा करा, टाटा. सगळे सगळे फॅमिली मला थांबायला फोर्स करत होते, पण सुट्टी नाही म्हणून मी निघतोय. काय आलं बाबू?
तुझ्यावर येणार आहे तो. तुझ्यावर आहे.
चल येतो, चल. हात पकड, हात पकड, चल.
जा घेऊन जा.
मुंबईला येतोय.
जा, पप्पाकडे येतो जा.
चल चल चल. चप्पल घाल, हा चप्पल घाल. चल टाटा, चला.
प्रियल, ए प्रियल, टाटा कर. अहो, आपला भाऊ आला इथे घ्यायला आपल्याला. तर आता आम्ही निघालोय बाईकवरून आणि जरा 1-1.5 तासाचा प्रवास आहे बाईकने. मध्ये आत्याकडे जाणार आहे, आत्याच्या घरी. आत्याचा मुलगा पण आलाय समीर, तर तिकडे जाईन, पाया वगैरे पडीन, नंतर मग वैभववाडीला जाईन पुढे आणि मग राजापूरला जाईन. सचिन,
भाकरा घेऊन चाललाय.
नदीला पाणी बघा, वर पाऊस आलाय म्हणून इथे हावर आलाय. जेव्हा वर डोंगरात पाऊस पडतो ना त्यावेळेला असं पाणी येतं खाली, आणि पाणी केव्हा येतं कळत पण नाही एकदम. मला हावर बोलतात गावी, हावर. गावचे रस्ते म्हणजे थोडे वेडे वाकडी वळणे असतात. आणि हे जे गाव आहे आता लागेल ते नेरले, याच्या पुढे पूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा चालू होतो. आमचं सिंधुदुर्गाच्या आणि राजापूरच्या बॉर्डरलाच गाव आहे, म्हणजे आमचं रत्नागिरी जिल्ह्यातलं राजापूर तालुक्यामधलं शेवटचं गाव आमचं असेल. त्यानंतर बाजूला डायरेक्ट सिंधुदुर्ग जिल्हा चालू होतो, म्हणजे आता आम्ही सिंधुदुर्गात आलो आहे. तर फायनली मी आत्याच्या गावाला पोहोचलो आता. ही नदी ओलांडल्यावर इथे समोर वरच्या साईडलाच घर आहे. नदी ओलांडल्यावर राईट आहे ना तो मार, हा पहिलाच.
भावाला.
तेव्हा ही नदी आहे, नदीच्या वरच्या बाजूला धरण आहे तिकडे वर आकवण्यातलं. आणि समोर तेव्हा आत्याचा मुलगा बाहेरच बसलाय. तेच घर आहे वर. ते लाव.
तुम्ही गवतात खाली.
काय व्ह्यू आहे बघा ना इथे, मस्त एकदम. समोर जो बंधारा दिसतोय धरण आहे,
कालवाला तेवढं पाणी.
खरंच खूप छान व्ह्यू आहे. आणि बोललो ना बघा, आत्याचा मुलगा समीर, हेच घर आहे त्यांचं. त्यांच्या घरासमोरचाच व्ह्यू आहे बघा, काय मस्त व्ह्यू आहे. हे आहे कोकण. आणि हा माझ्या आत्याच्या घरचा गणपती आहे.
तर आताच माझ्या आत्याच्या घरी म्हणजे समीरच्या घरी दर्शन वगैरे करून आलो आम्ही. तिथे जरा जास्त वेळ थांबलो नाही कारण आम्हाला मुंबईला पण जायचं आहे, म्हणून आता मी निघतोय. बाय समीर.
चल भेटू परत.
तो बोलतो पहिल्यांदा मी तुझ्या ब्लॉगमध्ये येतोय, एक्सायटेड होता खूप वर्षापासून तो माझ्या ब्लॉगमध्ये यायला. दोघं आम्ही सेम दिसतो, आधी तर एकदम सेम दिसायचो. तर आता आम्ही हेतातून निघालोय म्हणजे अक्षयच्या गावाला जायला, आणि एवढा जोरात पाऊस आलाय ना की रस्त्यात थांबलो आम्ही. विन सीटर असून पण काय फायदा नाही, पूर्ण भिजलोय आतमध्ये. तुम्हाला दाखवतो थांबा पाऊस किती जोरात पडतोय ते. हा बघा पाऊस बघा किती मस्त एकदम जोरात पडतोय, काय दिसतच नाही समोर, एवढा फॉग आहे, एवढा जोरात पाऊस आहे. आणि चाललोय आम्ही अक्षयच्या घरी. खूप जास्तच पाऊस आहे. विलास मजा येते ना?
अरे यार मजा म्हणजे काय, ते कुठे राहतो काय माहिती यार.
अक्षयची वाटच लावतो बघा ना, कुठलं गाव आहे काय माहिती, कुंभवड्यात घेऊन आला इथे वैभववाडीमध्ये.
थोडी
पुढे बघतोच आहे भाई. बघा मस्त एकदम कोकणातला पाऊस, फुल मज्जाच मज्जा. भजी, हा अक्षरावर कांदा भजी बनव, आम्ही येतोय पावसात.
अखेला फोन कर ना, भजी ठेव.
कोकणाची मजा बघा, कोकणाची मजा. मोठी वाकडी वळणाचा रोड. तर मित्रांनो हे बघा कुंभवड्यात जाता जाता मध्ये थांबलो इथे. काय व्ह्यू आहे बघा, मस्त एकदम. पाऊस थोडा थांबलाय ऍक्च्युली, इथे पाऊस पडतोय पण त्या साईडला पाऊसच नाही वाटतं, पण व्ह्यू बघा काय मस्त आहे एकदम. कोणतं गाव रे तुझं?
भिजलात पूर्ण. काय बेकार केले रे पावसाने
कुठे राहतो?
कुंभवडे शिंदेवाडी दिसली नाही,
आमची.
कुठे राहतो तू? जंगलात?
इथेच राहतो.
बेकार केले रे पावसाने, लय बेकार.
आता दोराच होत आता.
विचार कर का आलोय ते विचार कर. आम्ही इथे पाय बघ, लंगड्या पायाने आलोय.
आणि पाऊस बघ.
तर फायनली आता पोचलोय याच्या गावाला. बघा मागे बाईक पार्क केली आणि साहेब बघा आम्ही एवढे भिजत भिजत आलोय तरी पण असं बोलत नाही, ते बॅग पकडतो वगैरे काय ना.
पकडतो ना काय रे, पकड तू थोडी पाहुणा, थोडी पाहुणा आहेस ना.
हे बघ हातात बघा अंगठ्या विंगट्या, ब्रेसलेट, गळ्यात चैन, मोठी माणसं आहे, मोठी माणसं जरा ही.
नाही रे, नकली बेंटेक्स लपवली रे, लपवली.
ऍक्च्युली आम्ही गरीब लोकांना यावं लागतं असं यांच्या गावाला, पण कुठे जंगलात राहतात काय माहिती.
नाही नाही, ते जंगलात नाही, बरोबर गाव आमचं.
आलो शेवटी आपली माणुसकी जपण्यासाठी आलो आपण एका शब्दावर. अक्षयचा बाप्पा
अक्षय.
मस्त केलंय डेकोरेशन.
सॉरी.
हे बघा, हे अक्षयचं घर आहे, मस्त एकदम गावच्या टाईपचंच आहे. ॲक्च्युली गावचं घर आहे तर गावच्या टाईपचंच असणार. <laughs> आणि बाहेर बघा पाऊस पडतो एकदम रिमझिम. हे बघा घरचा मालिक बघा.
ठीक आहे, मोबाईल
भावा दोन शब्द काहीतरी, एवढ्या लांब आम्ही प्रवास करत आलो.
भावा तू आलाय एवढ्या पावसात, तू इकडे आला. पाऊस बघ किती चालू आहे. इकडे जरा पाय लागलाय सगळं.
मुंबईला कधी माझा फोन नको उचलू, माझ्याकडे एक टॉपिक भेटलाय,
मी प्रत्येक वेळी तुझे फोन होतो तर तू आमचे फोन नव्हतो, तू बिझी माणूस आहे. आम्ही बिझी माणूस
माझ्याकडे नवीन टॉपिक आहे. भर पावसात भिजत तुझ्या घरी आलोय, माझा फोन पहिला, बाकीच्यांच्या नंतर. हे बघा मस्त पाऊस आहे आणि या पावसात भिजत भिजत आता आम्हाला जायचं आहे राजापूरला, आपल्या विलासच्या घरी. जुगाड बघा जुगाड, पावसाचा जुगाड.
टेलर.
काय घातलंय?
हा काय
चल तेवढं भरपूर झालं.
हे डोक्यावर आहे ना.
हा ते डोक्यावर घाल.
इथे इथे
चल चल, उशीर होतोय. चल
हा कोणता रेनकोट आहे?
अक्षयच्या करताय.
पाचशे पण आहे.
तर फायनली निघालोय मी आता.
चला.
पाऊस खूप आहे.
तरी भाव आला एवढा पावसात ना, त्यासाठी धन्यवाद भावा.
हा हा
विलासचा पण धन्यवाद, एवढा लांब आले लोक. भाई कांच्या नेपाळी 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 म्हणून चालला इथून.
डोक्यात टॉप 10 घातलाय त्यांनी. आणि आता जातो इथून परत 1-1.5 तासाचा प्रवास आहे राजापूरला.
गावचा जुगाड.
आणि संध्याकाळची माझी ट्रेन पण आहे. वाजले 5 आणि 7:30ची ट्रेन आहे. बघूया ट्रेन गाठतो की नाही मी.
भेटेल भेटेल ट्रेन.
चला गणपती बाप्पा.
चला मोरया.
हा
चला.
चालू केलाय. तर आता फायनली आम्ही निघालोय अक्षयच्या घरातून, म्हणजे कुंभवडे वैभववाडीवरून. आणि आता राजापूरचा प्रवास बघू. नशीब पाऊस थांबलाय. मगाशी येताना खूप पाऊस होता, काय फुटेज वगैरे मी घेतलेच नाही, कारण स्वतःचीच पूर्ण अवस्था बिकट झालेली पावसामुळे, समोरचं काय दिसतच नव्हतं. आता थोडा पाऊस थांबलाय म्हणून निघालोय आम्ही. आणि जरा घाई यासाठी आहे की संध्याकाळी ट्रेन पण आहे माझी मुंबईला जायला. बघू पटापट पटापट जातोय जरा. पाऊस बघा, किती छान वेळ आहे.
आणि आला हवर
त्यात पाऊस पण आहे.
याला आपटला.
ते वगैरे पण घे मध्ये. त्या दिवशी इथून घेऊन गेला सोडले.
हम्म.
हा, त्या दिवशी तो घेऊन गेला.
हा हा हा
हा, सोडल्या तू तिथून घेऊन गेला ना, बरोबर ना?
हा. होय.
उभी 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 वळणे
मस्त आहेत ना वळणा नागमोडी.
वळणे एकदम. वा, हा तर खरंच नाग आहे.
हम्म.
नागमोडी नाही, नाग आहे, नाग. तर आता फायनली पोचलोय आम्ही विलासच्या घरी. एक तास लागला आम्हाला पूर्ण. हे बघा, इथे पार्किंग आहे याच्या भावाची जी बाईक आणली होती आणि इथे पुढेच घर आहे. तेव्हा मी दाखवतो तुम्हाला.
आई आली मग
लाईट गेली.
लाईट गेली.
हे बघा, हे विलासचं घर आहे, पण आम्ही आल्या आल्या लाईट गेली. पायगुण काय चांगला नाही म्हणायचं माझं.
मग तिकडे जाताना पाऊस घेऊन गेला.
तर फायनली विलास भाऊच्या घरी पोचलो आहे आणि बाप्पा बघा, यांची मूर्ती दरवर्षी घोड्यावरच बसलेली असते, कारण यांच्या गावची काहीतरी परंपरा आहे यांच्या घरातली.
घरचं म्हणजे पूर्वीपासून बसवतात ते, आतापर्यंत तेच चालू आहे, चेंज नाही केले.
किती वर्ष झाली असतील तरी?
ते काय त्यांचं पूर्वजांचं, आमची पिढी गेली, त्याच्या पप्पांची, आजोबांची, सर्वांची गेली. आता काय माहिती. ते स्टार्टिंगपासून तेव्हा छोटे छोटे घोडे होते तेव्हा, आता हा मोठा बनवला आहे.
मग घोडा लाकडाचा आहे हा?
हां, लाकडाचा घोडा आहे.
मग कलर पण फिक्स आहे की?
नाही नाही, कलर जेव्हा गणपतीला कलर करतात तेव्हा घोड्याला पण कलर आणतात.
अच्छा.
तो काय तो गेल्या वर्षी होता ना, तो गेल्या वर्षी पाहिला असतो तो घोडा आहे.
बघा, गेल्या वर्षीचा घोडा आहे यांचा. आणि याच्या आधीचे पण गेल्या वर्षी मी आलो होतो तो छोटे छोटे होते, पण ते विसर्जन केले वाटतं.
विसर्जन केलं.
यांचं देवखोली.
काय?
बघा, किती मस्त डेकोरेशन केलं आहे घरगुती गणपतीलाच, छान वाटतंय. तर मित्रांनो, फायनली विलासच्या घरी आलो. इथे फ्रेश वगैरे झालो, आंघोळ केली, कारण खूप भिजलो होतो, थकलो पण होतो एकदम. आलो मस्त देवात देवपूजा वगैरे केली आणि आता आंघोळ करून जेवून निघतोय मी. वाजलेत 10, कारण कोकण कन्या ट्रेनला लेट झाला आहे खूप. <laughs> कोकण कन्या गाडी 12चा टाईम आहे आज, रोज तिचा टायमिंग असतो 9चा. 10 वाजलेत, जाऊन स्टेशनला वेट करतो. तर हा व्लॉग मी इथे एंड करतो मित्रांनो, म्हणजे आता जातो ट्रेनमध्ये बसून एंड करतो. 2 दिवसात गावी खूप मजा मस्ती केले. माझे व्लॉग बघा आणि एन्जॉय करा. Bye bye.
Bye bye.